वळूया पुढल्या बातमीकडे. धनगर आंदोलक शिंदेंचं ऐकेनात, धनगर नेत्यांसोबत आरक्षणाबाबत सकारात्मक चर्चा, Shambhuraj Desai यांचा दावा. धनगर नेत्यांसोबत आरक्षणाबाबत सकारात्मक चर्चा झाल्याचा दावा Shambhuraj Desai यांनी केलाय. मात्र त्याच वेळेला दुसरीकडे धनगर समाजाचे नेते आणि आंदोलक शिंदेंचं ऐकेनात अशी सुद्धा चर्चा आहे.
सकल धनगर समाजाचे जे नेते त्या शिष्टमंडळामध्ये बैठकीत होते त्यांच्याबरोबर सुद्धा शिंदे समितीने, सुधाकर शिंदे समितीने चर्चा केलेली आहे आणि तो जो प्रारूप तयार करायचा आहे त्या प्रारूप तयार करण्याचं काम विधी आणि न्याय विभागाच्या सल्ल्यानं आणि आवश्यकता लागली तर ॲडव्होकेट जनरल साहेबांचं सुद्धा ओपिनियन त्याच्यामध्ये घेऊन त्या बाबतीत सुद्धा कार्यवाही सुधाकर शिंदे समिती करते आहे.
ज्या पद्धतीनं आदिवासी जमात अग्रेसिव्हपणे सरकारच्या विरोधात आणि धनगर समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेते आहे, तर त्याला उत्तर देण्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या धनगरांनी सोमवारी तेवीस तारखेला आपली ताकद, तालुका असेल, जिल्हा असेल किंवा कुठलाही एखादं मोठं गाव असेल, तिथे एखादा फाटा असेल, तो राज्यमार्ग असेल, तो राष्ट्रीय मार्ग असेल, जिथं कुठं जमेल तिथं शांततेच्या मार्गानं आपण हे रास्ता रोकोचं आंदोलन करायचं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आपण हे आंदोलन करू, दुसऱ्या टप्प्यामध्ये काय करायचं ते आम्ही भूमिका सांगू.